बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सरचे स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत जुन्नर तालुक्यामध्ये वडगाव कांदळी येथे होणाऱ्या बैलगाड्या शर्यतीबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत व तेथे टोकन लिस्ट आलेली आहे 3 दिवसाची. तर ही बैलगाडा शर्यत 3 दिवस होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.